वारी म्हणजे जन, वारी म्हणजे मन, वारी संस्कृती, वारी परंपरा, वारी म्हणजे भक्ती, वारी म्हणजे शक्ती, वारी म्हणजे चैतन्य, वारी म्हणजे आनंद, वारी नाद, वारी साद, वारी पंढरपूर, वारी विठ्ठल. वारी म्हणजे महाराष्ट्रातील विविध गावांपासून सुरू होऊन पंढरपूर इथं संपणारी सामुदायिक पदयात्रा. वारी ही महाराष्ट्रातील एक धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा आहे. आषाढ आणि कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशी अशा दोन वेळेला वारीचं नियोजन होतं. आळंदी इथून संत ज्ञानेश्वर यांच्या पादुका आणि देहू येथून संत तुकाराम महाराज यांच्या पादुका पालखीत ठेवून ही पालखी रथातून पंढरपूर येथे मार्गस्थ होते. संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम हे वारकरी संप्रदायातील महत्वाचे संत हो. पंढरीचा वास, चंद्रभागे स्नान आणिक दर्शन विठोबाचे या इच्छेपोटी वारकरी वारी चुकवत नाहीत अशी भागवत संप्रदायाची धारणा आहे. त्यामुळंच आषाढी वारी ही प्रत्येक वारकरी महिला पुरुषांच्या मनात आदराचं आणि श्रद्धेचं स्थान मानलं जातं.